हं.
दोघ जण.
तुम्ही पहिल्यांदा बाहेर आला होता?
मी आधी आलती बाहेर, आधी बाहेर येऊन इकडे इकडे बघितलं, एका चित्रात सुटते काय होते, गाई वरडायला आल्या आणि काय नाही आले का बघावं म्हणून इकडे येऊन बघितलं, इकडे जाऊन बघितलं नाही.
हं. हं.
मग तिथनं येऊन मी दार लावायला आता दार लावावं आणि पुन्हा आणि गाई वरते का काय करते बघा, मला हिन ते काय मनात आहे का सांगायची.
हं. बरोबर, हां.
आणि पुन्हा दार लावायला आले मी तर का तिकडे एका मागे एका ती पाच सात जण का काळे कपडे अंगावर सगळी कपडे काळीच आणि आलं.
नुसतं डोळा तेवढाच उघड होतं त्यांचं, तोंड असं काय
आणि
बघा, म्हणजे
नव्हतं.
दार का लावायला म्हटलं वाढ की आम्हाला काय वाढायचं झालं रांडजन म्हणून शिव्या दिल्या की मी मस्त.
ओळखून
हं.
आणि तुम्ही रातचं मागायला दिवसा नाही का तुम्हाला मागायला येत म्हटलं.
की आम्हालाच आत ढकलून दार लावायचा प्रयत्न
मग त्याला
मग तुम्हाला तुम्ही आत आला घरात?
मी घरातच येऊन इथं दार उघडायला लावायला ठेव आणि ती तिकडं आलेलीच बघते की मी तिकडच आली अशी गाई त्या वासराच्या मधनं अशी आली, हिकडं आली, इकडं आली पाच सात जण तर असेल मापतय बी माणूस, मला काय कळतंय हो सांगा.
हं. म्हणजे ह्या बाजून इकडं आली. बरं. बरोबर आहे, हां.
ते आले इथं लाईट आमची चालू असते गुरं ते आहे ते म्हणून ही लाईटिंग दिसतंय सगळं ते संध्याकाळचं.
हं. बरं.
आणि ते आलेले बघितले की आलेले इथून आलेले बघितले.
हं.
पुन्हा मी दार लावतो का आत दोघ जण इकडं आत आले, खाली थोडी होती आणि मला दार लावून होताना म्हणाले दार का लावायला लागली असं आणि आम्हाला वाढ की दार लावायला काय करते रे कडून म्हणलं इथं रातचं कशाला आलाय म्हटलं रांड जणू आणि रातचं तुला काय वाढायचं आहे म्हटलं.
हं.
आणि म्हणूनच तर करूच तर का मी वरडूच तर का आत इजून हे दोघ जण आली, इजू आला दारात चौकटीत उभा राहिला तर का एक काठी हाणली, एक काठी हाणली, कुऱ्हाड बघितली हातात, मला भ्या वाटायला लागली की व
आज.
हं.
पोराला माझ्या चेचायला काय रांड जणू म्हटलं, पोराला मारलं व आधी काठी एक इथं वर उठला एक आणि हातात ती कुऱ्हाड बी होती, ते दांडक्यानं मारली म्हणून बरं झालं.
पोराला मारलं होय? बर. हं. बर बर.
आणि कुऱ्हाडीचं तो तुम्हा कुठं तरी हाणला असता काय केला असता काय बघायचं होतं सांगा की.
वेळ कसली.
नाही, जो बाहेर निघाला म्हणूनच वाचली सगळी.
आणि तो दा हे करून बाहेर आला, इथं गाडी उभा केली, गाडी आणि इकडे कलंडली बाहेर जाताना ती दोघ जण ह्याच्या अंगाला झटत होती. मग ती तसाच इस्क देऊन सडकवर गेला. मग ही आता माणसं गोळा होते ती चौकंड म्हणून त्यांनी जुकांडी मारली. मग इकडे गेले का इकडे गेले हे काय कोणाला माहिती आहे तेव्हा.
पुन्हा मळ्यातली सगळी जागेवर नाही तसं.
आणि मला काय आठवलं पुन्हा ह्याला नेऊन धरून कुठे तर बसवतेली आणि कडू बाकी येऊन आज इथं आत शिरली म्हणजे घरात आम्ही बायाने काय करायचं, पोरासनी हे दंगा करला तरी मारायला आली, सगळ्याला चेचायला आली, म्हणजे काय करायचं एक आट आठवतंय.
तिथं कोणाच्या तसं झालं की.
जाग जागवून सगळीकडे फोन ला आलो, आम्हाला फोन आला की.
हा मग झाला तो त्यासनी घालवलं तेवढं फोन ह्याचा बी आतल्या घरात त्या पोरगीचा बी कुठं बाहेर होतो ना, फोन चेचला असतं फोन बी कुठं टाकला असतं काय बी.
रात्री साडे बाराच्या दरम्यान आली होती आणि घरात कोण नसल्यामुळं अंधारात येऊन सगळेजण प- पहिल्यांदा घरात शिरले सगळे आणि आम्हाला कोंडण्याचा प्रयत्न करत होते, पण आम्हाला ढकलून त्यांना बाहेर काढलं.
हं. हं. हं.
गळ्यातलं तेवढं मणी मंगळसूत्र रोज घालायचे एक तोळ्याच नेले.
दुसरं काय नेऊन दिलं नाही आम्ही, त्यांना बाहेर काढलं केलं.
फक्त दोघांना.
ज्यावेळी त्यांनी आले त्यावेळी तुमच्या गळ्यातलं काढून घेतलं, त्यावेळी तुम्हाला काठी त्यांनी मारली, त्यावेळी कानातलं काढून घ्यायला लागली होती, मग त्यावेळी तुम्ही काय केलं?
हा गेला. त्यावेळेस मी त्यांना बाहेर ढकलून काढलं आणि नंतर मा का कानातलं जे म्हटल्यावर नंतर चटणीची बरणी घेऊन त्यांच्या डोळ्यात टाकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी डोळ्याला बांधल्यामुळे
हं. हं.
सोडलं आणि पळाली.
त्यांना गेलं नाही डोळ्यात. एवढंच केलं. नंतर मग ओरडलो आम्ही सगळे, सगळेजण ओरडल्यावर पळून गेले, दुसरं काय नाही.
वरडल्यावरती पळून गेले. किती जण होती सांगा.
पाच जण होते घरात, तर पाच आलेली, मग बाहेर किती होती काय नाही.
सांगा.
काय नाही, आम्ही कुत्रं बघताना असं गेलो, घरामागनं गेलो आणि त्या शरीरापाशी येऊन उभा राहिली तर येते येऊन गडी उभा राहिला.
हं. बर.
गडी उभा राहिल्यावर येऊन उभा राहिल्यावर मी काय म्हटलं, आप तरी पण दहा बारा असणार, एवढी असणार.
किती जण होती? बर. बर. घरात तुम्ही किती जण होता?
आम्ही दोघं जणांनी एक मुलं आहे बारका, पोरीचा आहे, बा- नातू आहे.
बर. बर. साधारण किती वाजता आली असतील ही? तुम्ही जागाच होता काय?
मी जागा झालतो, अगोदरच जागा झालो.
बर.
कुत्रं भुका लागल्यावर बाहेर आलो दार उघडून.
हं.
दार उघडून असं घरामागं येडा बाटला आणि त्या शहरापाशी येऊन उभा राहिलो तर गडी इथे येऊन उभा राहिला.
हं. बर.
पाहुणं काय काय आला आई आई म्हणतोय मी, काळे किट कपडे घातले ते तोंड पिंड सगळं बांधले, कशाला आलोय का आलोय बघत उभा राहा म्हटलं.
हं. हं.
आता मी म्हटलं इथं कड्याने शेडनेट मारलंय, पत्रा आहे, काय असणार आहे म्हटलं.
बर. हं. हं.
तर हे तिजोरी बिजुरी कपाट बिपाट एवढी भारी आहे ती, काय नसणार कसं म्हटलं.
हं. बर.
मग म्हटलं मी म्हटलं आई कपाट पोराचं लगीन झाले आता आणि पाहुण्याने दिलेली आहे ती, तुला पाहिजे तर न्यायचं आहे कान भरून म्हणलं, काय आम्हाला काय म्हणू नको मार नको,
हं. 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 हं, हं.
काय भरून न्यायचं का काय करायचं बघ बघ म्हणलं मी काय करतोय.
हं.
असं म्हटल्यावर एका हळीनं म्हटलं का गाव गोळा करतो का म्हणलं, आणि तू काय नेतोस असं म्हटले म्हटलं दोन चार दांड मारलं आणि त्या बघ घाणबाबल्या नेऊन बांधलं.
हं. हं. तुम्हाला बांधलं तिथं नेऊन?
हम्म.
बर.
आणि आत गेली मालकीनला काढलं ते कानातलं हे निघतंय तेवढं काढलं, ते नाकातलं मुगवट आणि जुडवी निघे नाही ते, मग ते पाय तोडायचे बोट तोडायची लागली होती.
हं. हं. बर.
तेव्हा ती काय मालकीन काय म्हण काहीतरी म्हणली असेल नाही तर दिलं नसणार.
हां.
मालकीनला जरा मारलंय बघ, बोटावर मारलंय, त्यामुळं दुखतंय.
बर. हं.
बारक्या मुलाला काय केले बेडवरनं त्या घरात इकडल्या घरात फेकले उचलून.
बारक्या मुलाला किती वय आहे त्याचं?
हम्म. मग दुसरीला येता उचलून फेकले.
होय, त्याला उचलून फेकलं. तुमच्या घरातलं सोनं वगैरे काय गेले?
सोनं एक दोन चार तोळं गेले आणि एक पन्नास बारा हजार रुपये गेले.
हं, सांगा काय झालं?
मग ती सहा सहा आली आली आणि माझ्या नरड्यावर सुरी ठेवली त्याने.
हं. हं.
सुरी ठेवल्यावर मग त्याने काय केलं, अं, दो- दोन हेकडे घाणलं आणि इकडे घाणलं, म्हणजे ते जरा दांडकं होतं.
हं. हं.
मग ते दांडकं असल्यामुळं काय मला आवाज माझा बंदच झाला.
हं.
आवाज बंद झाल्यावर इथं कोण राहते तिथं कोण राहतं, मग हे काय आमचं दिगो दिगो म्हणल्यावर मग इकडे दिगो राहतो काय म्हणली. मग मी दार काढलं, त्यांनी दार काढलं आतनं हाताळणं आणि पुन्हा दिगून काढल्यावर दिगोकडे शिरली दोघं आणि तिच्या घरात दोघं झाली आणि माझ्यापाशी माझ्या हायस दोघं होते माझ्या.
हं. चाकू लावलं नरड्याला.
हा चाकू लावला नरड्याला तसाच होता माझ्या. त्यांचा चौका कार्यक्रम होतो.
काय काय गेलं?
घरातनं काय काय गेले?
घरात यांचं हे ह्याचं सोनं, मंगळसूत्र एक, चेन एक, कडी एक, अजून काय
हां.
बदाम एक, कानातलं कुंडलं आणि ती नकलेस एक, नकलेस एक,
बदामी एक, कान कानातली कुंडली, मोबाईल दोन दोन मो मारहाण दुसरं कोणाला नाही आता.
आणि कोणाला मारहाण झाली?
नकलेस सांगा की.
नकली शेत
आणि हे काय म्हणते ती
रोख पैसे काय गेलेत का?
आणि कॅश रोख पैसे किती?
दहा बारा हजार रुपये गेले.
दहा बारा हजार रुपये.
हं.
घरात पहिल्यांदा शिरले ते.
हं.
घरात शिरल्यानंतर दरवाजा काढला ना, आतमध्ये चौघजण आले. चौघांनी मला पकडलं होतं.
हं.
चौघांनी पकडलं ना, परत ना त्यातले दोघंजण बाहेर गेले.
हं.
बाहेर गेल्यानंतर दोघांना ढकलून मी बाहेर काढलं.
हं.
दरवाजा लावला.
हं.
दरवाजा लावून मग दरवाजा काढण्यात आल्यानंतर त्यांनी कुऱ्हाडीनं दरवाजावर हाणलं आणि ढकलताना मला एक कुऱ्हाड लागले.
हं. हं.
यानंतर परत बाहेर गेले. बाहेर जाऊन ते त्यांची खोलीत जाऊन शिरून त्यांचं सोनं बिनं नेले.
हं.
परत ना वड्यात गेले.
हं.
वड्यात आणि तिघं माघारी पळत आले आणि परत येऊन दरवाजावर कुऱ्हाड हाणलं का तर ते दिवाणजी आमचं आल्यानंतर निघून गेले.
हं.
कशाला?
प्रचार झाला.
तुमचं नाव सांगा.
रामदास भगवान पवार.